नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील ठाकरे सेनेचे निवडून आलेले आमदार पाहणार आहोत. आमदार अजय चौधरी, शिवडी विधानसभा मतदारसंघ. आदित्य ठाकरे, वरळी विधानसभा मतदारसंघ. महेश सावंत, माहीम विधानसभा मतदारसंघ. सुनील राऊत, विक्रोळी विधानसभा मतदारसंघ. वरुण सरदेसाई, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ. संजय पोतनीस, कलिना विधानसभा मतदारसंघ. हारून खान, वर्सोवा विधानसभा मतदारसंघ. सुनील प्रभू, दिंडोशी विधानसभा मतदारसंघ. अनंत बाळा नर, जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघ. बाबाजी काळे, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ. भास्कर जाधव, गुहागर विधानसभा मतदारसंघ. दिलीप सोपल, बार्शी विधानसभा मतदारसंघ. डॉक्टर राहुल पाटील, परभणी विधानसभा मतदारसंघ. प्रवीण स्वामी, उमरगा विधानसभा मतदारसंघ. कैलास पाटील, धाराशिव विधानसभा मतदारसंघ. गजानन लवटे, दर्यापूर विधानसभा मतदारसंघ. संजय देरकर, वणी विधानसभा मतदारसंघ. सिद्धार्थ खरात, मेहकर विधानसभा मतदारसंघ. नितीन देशमुख, बाळापूर विधानसभा मतदारसंघ आणि मनोज जामसुतकर, भायखळा विधानसभा मतदारसंघ. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.